तू सुद्धा डोकं ठेवून बघ या पायांवर. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून चुटकी सरशी सुटशे.
जिथं मी तिथं.
गुरुचरित्रामधील कथा लीलांचा बोध असा आहे की बदल हा जगाचा नियम आहे. इथे सर्व काही बदलत. ते सुख दुःख, नफा तोटा, जय पराजय, मान अपमान सगळं बदलणार. तेव्हा त्याची चिंता न करता योग्य कर्मासह जीवनाचा आनंद घ्या. सुखाचं पारड आपोआप जड होईल. शिव शंकर शंभो. एक लक्षात घ्या, आपल्या मनावर आपलं पूर्ण नियंत्रण पाहिजे. जर आपले आपल्या मनावर नियंत्रण नसेल तर आपलंच मन शत्रूप्रमाणे वागतं. हा बोध आपण गुरुचरित्रामधून घेतो. शिव शंकर.